श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गरुड पुराणातील ही पवित्र कथा ऐकल्याने परमेश्वर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर येणारा अकाल मृत्यू टाळेल आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षण करेल. हे भगवान विष्णू, ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चमत्कार करा व त्यांच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण कर. भक्तांनो, आज आपण गरुड पुराणातील एक रोमांचक कथा ऐकणार आहोत. गरुड पुराणात मृत्यू, आत्मा, पाप, पुण्य, स्वर्ग आणि नरक याबद्दल खूप अद्वितीय वर्णन केलेले आहे. ही कथा आपल्याला शिकवते की माणसाने आयुष्य कसं जगायचं, चांगलं काम कसं करायचं आणि चुकीचे वागले तर त्याचे फळ काय मिळते. एका गावात एक श्रीमंत माणूस होता. तो फार लोभी, स्वार्थी आणि दुष्ट होता. कधी गरिबांना मदत केली नाही, कधी सत्य बोलला नाही, फक्त स्वतःसाठीच जगायचा. जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा दोन भयंकर यमदूत त्याला समोर आले. त्याचे डोळे लाल, हातात फास आणि चेहऱ्यावर भयंकर राग. ते म्हणाले, चल, आता तुला आम्ही कर्माचा हिशोब करण्यासाठी घेऊन चाललो आहे. ते त्याला घेऊन काळोखाच्या रस्त्यावर चालू लागले. रस्त्यात काटेरी झुडप, गरम वाळू, जळणारे दगड, भुकेलेले प्राणी त्याला घाबरवत होते. ज्यांना त्याने आयुष्यभर त्रास दिला त्यांचे आवाज त्याला ऐकू येऊ लागले. तो घाबरून रडू लागला, मला कुठे नेताय? यमदूत हसत म्हणाले, जिथे तुझ्या पापाची शिक्षा आहे. शेवटी ते एका मोठ्या दरबारात पोचले. तिथे धर्मराज यम बसले होते, सिंहासनावर हातात दंड घेऊन. बाजूला चित्रगुप्त ग्रंथ वाचत होते. चित्रगुप्त म्हणाले, या माणसाने आयुष्यात फसवणूक केली, दान केले नाही, गरिबांना मदत केली नाही, खोटं बोलला, फक्त लोभ केला. यमराज गंभीर आवाजात म्हणाले, जे केलं त्याची शिक्षा मिळणारच. पापाचं फळ कोणालाही टाळता येत नाही. यमदूत त्याला नरक दाखवायला घेऊन गेले. तिथे त्याने भयंकर दृश्य बघितले. कोणाला जळक्या तेलावर टाकलं होतं, कोणाला कुत्रे खात होती, कोणाला बर्फावर उभं केलं होतं, तर कोणाला आगमध्ये फेकत होती. हे सगळं पाहून तो आत्मा घाबरला आणि ओरडायला लागला, मला वाचवा, मला माफी द्या, मला क्षमा करा.
तेव्हा अचानक भगवान विष्णूचा वाहक गरुड तिथे आला. त्याने म्हटलं, हे दृश्य तुला दाखवलं आहे जेणेकरून तू जाणशील की आयुष्यात कसं जगायचं. मृत्यूनंतर कोणी साथ देत नाही, ना धन, ना घर, ना कुटुंब. फक्त पुण्यकर्म आणि चांगले काम आत्मा वाचवतो. गरुड पुढे म्हणाले, जर तुझ्या नातेवाईकांनी तुझ्यासाठी श्राद्ध आणि दान केले तर तुला थोडी शांती मिळू शकते, पण खरी शांती तर तेव्हाच मिळाली असती जर तू आयुष्य चांगलं जगला असतास. मित्रांनो, या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं, चांगलं काम करा, इतरांना मदत करा, सत्य बोला, दानधर्म करा. कारण मृत्यूनंतर धन, सत्ता, कीर्ती काहीही साथ देत नाही. फक्त सकर्म आणि भक्तीच आपल्याला नरकातून वाचवू शकते. म्हणून चला, आजपासून आपण चांगले विचार, चांगले कर्म आणि भक्तीने जीवन जगूया. तर भक्तांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या कथेतून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटले असेल अशी मी आशा करते. भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. परमेश्वर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.